गणेश चतुर्थी जवळ येत आहे आणि सर्वांच्या घरी गणपतीची तयारी सुरू आहे.
एक नाही दोन नाही, गणपती स्पेशल पूर्ण मी चार रेसिपी घेऊन आलेले आहे. बनवायला सोप्या आहेत, झटपट बनवून तयार होतात आणि या गणपतीला नक्की तुम्ही ट्राय करा. चला मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन गरम झाला की लगेचच इथं मी दोन चार चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप गरम झालं की लगेच एक मोठी वाटी गव्हाचं पीठ तुपामध्ये टाकून घेतलेलं आहे. लालसर रंगावर इथं आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. जेवढं लालसर रंगावर गव्हाचं पीठ भाजल तेवढे मोदक खायला चांगले लागतात.
जर कच्चं तुम्ही गव्हाचं पीठ ठेवलं तर ती टेस्ट तेवढी भारी येत नाही. तर या पद्धतीने मस्त लालसर रंगावर गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं पीठ आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथं मी पीठ किती घेतलेलं आहे. मध्यम आकाराची एक वाटी आपली फुल गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. तर आता आपल्याला दुसरं तर आता मी इथं दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि आता आपले जे मोदक आहेत ते गुलाबजामुन मोदक आहेत. तर इथं मी चार गुलाबजामुन घेत आहे. जर तुम्हाला वेगळी काही टेस्ट द्यायची असेल तर तुम्ही ती देखील टेस्ट इथं मोदकात देऊ शकता. तर इथं मी हे गुलाबजामुन मोदक बनवत आहे. तर हे मो गुलाबजामुन तुम्ही घरी बनवलेले वापरू शकता किंवा मार्केटमधले हवं असेल तर मार्केटमधले देखील वापरू शकता. गुलाबजामुन आपल्याला छान पहिल्यांदा मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण जे पीठ भाजून घेतलेलं आहे गव्हाचं ते इथं गुलाबजामुनमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोड्याशा आणखीन वेगळ्या गोष्टी म्हणजे जिन्नस ॲड करणार आहोत, ज्यामध्ये मी घालून घेत आहे एक मोठा चमचा विलायची पावडर. तर विलायची पावडर घातल्यानंतर दोन चमचे मी इथं पिठी साखर घालून घेत आहे. गुलाबजामुन तर गोड आहेतच, पण इथं मी थोडीशी पिठी साखर देखील घालून घेतलेली आहे. तुम्ही जर थोडे जास्त गुलाबजामुन वापरीत असाल तर तुम्हाला साखर नाही घातली तरी चालेल. तर इथं मी फक्त चार गुलाबजामुन घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार इथं गुलाबजामुन ॲड करू शकता. आणि साखर घातल्यानंतर परत मी दोन चमचे इथं तूप घालून घेतलेलं आहे आणि छान मस्त असं इथं हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर या रेसिपीमध्ये आपण गुलाबजामुन घेतलेले आहेत, तर गुलाबजामुनचा जो पाक असतो ना, चासणी, ती थोडीशी ॲड केली तरी चालेल, पण मी इथं चासणी ॲड केलेली नाही म्हणूनच इथं पिठी साखर घातलेली आहे. आणि आता छान आपल्याला ओलसर होईपर्यंत हे जे बॅटर आहे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त एकजीव हाताने हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दोन चमचे मी इथं बदामाचे काप देखील ॲड केलेले होते. तुम्हाला जे ड्रायफ्रूट पसंत आहेत ते ड्रायफ्रूट इथं टाकून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता छान असं आपलं इथं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे मोदक बनवायला घेऊया. तर मोदक मी मोदकाच्या साच्याने बनवणार आहे. तर या पद्धतीचे साचे इझिली मार्केटमध्ये भेटतात आणि गणपतीच्या सीझनमध्ये तर भेटतातच भेटतात. तर आपल्याला साच्याला अगोदर पिस्त्याचे काप लावून घ्यायचे आहेत. जर तुमचं बॅटर छान ओलसर झालेलं नसेल तर तुम्ही ना काय करू शकता, थोडंसं साच्याला तूप लावून घ्या आणि नंतरच थोडे पिस्त्याचे काप टाकून मग मोदक बनवायला घ्या. जर तुमचा मोदक व्यवस्थित निघाला नाही तर, जर व्यवस्थित निघाला तर तुम्हाला मोदकात म्हणजे मोदकाच्या साच्याला तूप वगैरे लावायची काहीच गरज नाही. आणि तुम्हाला वाटलं जर तुमचं बॅटर थोडं कोड थोडं सुकं सुकं आहे आणि मोदक बनवत नाही आहे तर परत बॅटरमध्ये थोडंसं तूप ॲड करून घ्या आणि ओलसर बॅटर तयार करून घ्या. म्हणजे म्हणजे तुमचे मोदक खूप छान बनवून तयार होतात, <laughs> खूप छान बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता मस्त असा मोदक तयार झालेला आहे. कलर टेक्चर किती सुंदर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आणि हे मोदक खाण्यासाठी खूप खूप जास्त टेस्टी लागतात आणि आठ दिवस हे मोदक आरामशीर फ्रीजमध्ये टिकतात. तर दररोजचे मोदक तर नेहमीच बनवतो, पण काहीतरी वेगळे मोदक बनवायचे असतील तर हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही पाहिलंच असेल बनवायला किती सोपे आहेत. आणि आज आपण पाहणार आहोत मस्त खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे गणपती स्पेशल प्रसादाचे लाडू. तर तुम्ही रेसिपी पाहून घेऊ. लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य इथं घेतलेलं आहे गावरान मस्त गाईचं तूप, सोबतच घेतलेले आहे पिठी साखर एक वाटी, डाळव्याचं पीठ जे आपली मार्केटमध्ये डाळवं येतं ना भाजलेलं, ते डाळवं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. एकदम बारीकसर फिरून घ्यायचं आहे. आणि सोबतच अर्धी वाटी इथं नारळाचा खीस घेतलेला आहे, सुक्या नारळाचा खीस आहे. चला तर मग आपण लाडू बनवायला घेऊया. चला उशीर न करता घेऊया पटपट लाडू बनवून. फक्त वीस मिनिटात तुमचे मस्त असे प्रसादाचे लाडू इथं बनवून तयार होतील. आता मोठं पसरट भांडं घ्यायचं आहे आणि ज्या त्याच्यामध्ये आपण ज्या सर्व जिन्नस घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. ह्या सर्व जिन्नस मी ना मेजरमेंट मी तुम्हाला सांगितले आहेत. फक्त तुम्ही इथं साखर जी आहे ना ती कमी जास्त करू शकता तुमच्या गोडीच्या हिशोबाने, पण एक वाटी डाळव्याच्या पिठासाठी एक वाटी पिठी साखर परफेक्ट आहे. मस्त पेढ्यासारखेच लाडू बनवून तयार होतात.
तर आता इथं मी साखर, नारळाचा खीस आणि डाळव्याचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि सोबतच आता इथं मी बदामाचे काप देखील घालून घेत आहे. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट इथं वापरू शकता, मी फक्त इथं बदामाचा वापर करत आहे. आता आपण ह्या सर्व जिन्नस छान चमच्याने एक सोबत मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने छान मिक्स केलं की लगेचच आता आपण थोडं थोडं करून याच्यात तूप घालून घेणार आहोत. या लाडूमध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विलायची पावडर देखील ॲड करू शकता. इथं मी विलायची पावडर टाकलेली नाही आहे. तर तूप जेवढं घेतलं आहे तेवढं एकत्र टाकायचं नाही, थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे. थोडं थोडं तूप टाकायचं आणि छान बॅटर मिक्स करत जायचं. आता हे बॅटर जे आहे ते चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही, तर आता डायरेक्ट चमचा साईडला काढून ठेवायचा आणि मस्त हाताने एक जीव असं हे बॅटर करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, म्हणजे इथं तुपाचा अंदाजा येतो. तर छान आपल्याला इथं तुपातच लाडू बनवायचे आहेत. तर या लाडूची टेस्ट जी आहे ती खूप वरच्या लेवलची येते, एकच नंबर असे लाडू बनवून तयार होतात आणि गणपती बाप्पा तर आपले खुश होणारच होणार. तुम्ही गौरी गौरी गणपती दोन्ही सोबत येत आहे. हे लाडू आरामशीर पंधरा दिवस घरामध्ये टिकतात. तुम्ही तर तुम्ही गौरीसाठी देखील हे लाडू बनवून ठेवू शकता. आणि एरवी जर तुम्हाला काही वेगळं खायचं असेल, घरात मिठाई ठेवायची असेल त्यावेळेस देखील हे लाडू तुम्ही नक्की घरात बनवून ठेवू शकता. एकदम हेल्दी आहेत आणि मुलांसाठी तर परफेक्ट रेसिपी आहे. तर पाच मिनिट छान एकजीव बॅटर केल्यानंतर या पद्धतीने तुमचं बॅटर तयार झालेलं असेल. मस्त असं मौसूद पेढ्याच्या बॅटरसारखं इथं लाडूचं बॅटर बनवून तयार होतं. तर आता आपण घेऊया लाडू बनवायला. लहान मोठे तुम्हाला कसे हवे त्या पद्धतीने तुम्ही इथं लाडू वळून घेऊ शकता. इझिली लाडू बनवून तयार होतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे मोदक देखील बनवू शकता. मस्त मोदक बी तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला खुसखुशीत लाडू तयार झालेला आहे. दिसायलाच किती देखणा दिसत आहे, एकच नंबर. तर मस्त या पद्धतीने बाकीचे लाडू मी तयार करून घेते. जर जर तुमच्या घरी तुम्ही गणपती बाप्पा बसवत असाल आणि तुमच्याकडे काही वेळ नसेल मोदक वगैरे बनवायचा, झटपट तुम्हाला प्रसाद बनवायचा असेल तर त्यावेळेस ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. एकदम झटपट बनवून तयार होते आणि तुम्हाला हे कुणी म्हणणार देखील नाही की हे लाडू तुम्ही डाळव्यापासून बनवलेले आहेत. इतकी भारी याची टेस्ट येते आणि खायला तर एकदम बेसनाचे लाडू नसतात का तसेच लागतात. तर इथं माझे सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत, मस्त दिसत आहेत. कलर देखील खूप भारी आलेला आहे. आता लाडूला ना मी वरून पिस्त्यानी सजवत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमच्या हिशोबाने तुम्ही लाडू का कशा पद्धतीने सजवायचे आहेत ते सजवू शकता. सजवले नाही तरी चालेल, असेच खूप भारी दिसते. तरी आजचे जे मोदक आहेत ते मी फक्त एक वाटी रव्यापासून बनवलेले आहेत आणि हे मोदक खाण्यासाठी खूप टेस्टी आहेत.
तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि सर्वात बारीक जो रवा येतो ना तो वाला रवा इथं घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने चार चमचे इथं मी पॅनमध्ये तूप टाकून घेत आहे. तूप हलकंसं गरम झालं की लगेच आपल्याला तुपात रवा टाकून घ्यायचा आहे आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान आपल्याला पाच सात मिनिट हा रवा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत रव्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत छान खरपूस लाल रंगावर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. पाच सात मिनिट तुम्ही मध्यम गॅसवर रवा भाजल्यानंतर या पद्धतीने तुमचा रवा भाजून तयार झालेला असन आणि एवढाच आपल्याला इथं हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर भाजलेला रवा आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हा रवा भाजून घेतलेला आहे. मस्त खरपूस लाल रंगावर रवा भाजून घेतलेला आहे. तर आता आपण आपल्या मोदकाची पुढची प्रोसेस करून घेऊया. तोच पॅन आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचा आहे आणि ज्या वाटीने आपण एक वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी आपल्याला इथं दूध घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने इथं मी पाऊण वाटी साखर देखील घेत आहे. गोडीचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तर साखर घालायच्या आधी मी थोडंसं जायफळ दुधात घालून घेतलं होतं. जायफळाच्या जागेवर तुम्ही विलायची पावडर टाकली तरी चालेल. मी थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं आहे आणि साखर इथं दुधात घालून घेतलेली आहे आणि सोबतच मी चार चमचे दूध पावडर देखील टाकलेले आहे. दूध पावडर जी तुमच्या घरी असेल ती तुम्ही इथं वापरू शकता आणि जी साखर वापरली आहे ती मी पिठी साखर वापरली आहे. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर डायरेक्ट जी आपली घरात साखर आहे ती साखर टाकू शकता. तर साखर टाकल्यानंतर मी इथं सात आठ केसरचे धागे टाकून घेत आहे आणि इथं थोडेसे ड्रायफ्रूट टाकत आहे. सात आठ मी काजू तू सात आठ काजूचा मी तुकडे करून घेतलेले आहेत. थोडेसे बदामाचे पीस घेतलेले आहेत, थोडासा पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमचे आवडते ड्रायफ्रूट इथं ॲड करू शकता. ड्रायफ्रूट घातल्यानंतर ड्रायफ्रूट घातल्यानंतर पाच मिनिट छान तुम्हाला मध्यम गॅसवर दूध उकळून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटानंतर या पद्धतीने दूध तयार झालेलं असन. आता लगेचच जो रवा आपण भाजून घेतलेला आहे तो रवा घालायचा आहे आणि रवा घातल्यानंतर परत आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान पाच सहा मिनिट आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत मनानेच रवा पॅन सोडत नाही तोपर्यंत या पद्धतीनेच आपल्याला चमच्याने रवा हलवून घ्यायचा आहे आणि रव्यावर बिलकुल झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवून जर हा रवा तुम्ही शिजवून घेतला तर रव्याला दाणे पडत नाही. त्याच्यासाठी रवा बिना झाकताच या पद्धतीने छान आपल्याला चमच्याने हलवत राहायचा आहे. जोपर्यंत तो मनाने पॅन सोडत नाही तोपर्यंत या पद्धतीनेच आपल्याला हा रवा हलवून घ्यायचा आहे. तर
पाच मिनिटानंतर तुमचा रवा जो आहे तो मनानेच पॅन सोडन आणि लगेचच हा रवा आपण भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता रव्याचं बॅटर आता हलकं थंड करून घ्यायचं आहे आणि हलकं थंड झाल्यानंतर लगेच आपण मोदक बनवायला घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता बॅटर किती मस्त दाणेदार तयार झालेला आहे. तर आता आपण मोदक बनवून घेऊया. मोदक बनवण्यासाठी मोदकाचा साचा घेतलेला आहे. साच्याला थोडंसं तूप लावून घेत आहे आणि वरून थोडेसे बदामाचे आणि पिस्त्याचे काप टाकून घेत आहे. तुम्हाला मोदक कसे सजवायचे तुम्ही तुमच्या हिशोबाने सजवून घेऊ शकता. तर जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे मोदकाचं ते साच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असा सुबोध मस्त असा आपला मोदक बनवून तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या रव्याचे पाकळ्याचे देखील मोदक बनवू शकता. पाकळ्याचे देखील मोदक याचे छान तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला इथं साच्यामध्ये मोदक बनवून तयार झालेला आहे. दिसायलाच किती सुंदर दिसत आहे, कलर किती भारी आलेला आहे, टेक्स्चर किती परफेक्ट आलेला आहे. मस्त असे मोदक तयार झालेले आहेत आणि खायला देखील तितकेच टेस्टी बनवून तयार होतात. आणि गणपती बाप्पा तर हे मोदक पाहून खुशच होणार, माझी गॅरंटी आहे. तुमच्या घरात देखील तुम्हाला झटपट गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवायचा असेल तर हे मोदक नक्की ह्या वर्षी ट्राय करा, एकदम झटपट बनवून तयार होतात. आज आपण मस्त गौरी गणपती स्पेशल मूगडाळीचे लाडू पाहणार आहोत, ज्याची टेस्ट मोतीचूरच्या लाडूपेक्षाही भारी आहे. इथं मी मध्यम आकाराची एक वाटी मूगडाळ मी दोन घंटे पाण्यात भिजून ठेवली होती. आता ही मूगडाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. छान डाळ भिजलेली आहे. दोन तीन घंटे तुम्ही ही डाळ भिजून घेऊ शकता. तर छान आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ फिरवून घेऊया. तर इथं डाळ मी मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलेली आहे. तर फिरवलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं ही डाळ मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. बस एवढीच डाळ आपल्याला इथं फिरवून घ्यायची आहे. आता जोपर्यंत डाळ वगैरे मी मिक्सरमध्ये फिरवत होते तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता तेलामध्ये आपण एक एक करून जसं भजे तेलात सोडतो त्या पद्धतीने डाळीचं बॅटर तेलामध्ये सोडून द्यायचं आहे आणि मस्त खरपूस रंगावर ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. तर तर मी इथं छान मस्त अशा दोन तीन भज्याच्या बॅच तळून घेतलेल्या आहेत, म्हणजेच आपलं डाळीचं बॅटर तळून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण हे बॅटर तळायला टाकतो त्यावेळेस गॅस फुलच ठेवायचा आहे, फुल गॅसवरच हे बॅटर तळून घ्यायचं आहे, कारण बराच वेळ लागतो ही भजी तळून व्हायला. कारण डायरेक्ट आपण डाळ भिजवलेली असते ना, भिजवलेल्या डाळीची भजी तळायला वेळच लागतो. तर मस्त फुल गॅसवर खरपूस लाल रंगावर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर तळलेली भजी काढून घेऊया.
आणि आता ही भजी आपल्याला हलकी थंड करून घ्यायची आहेत. हलकी थंड झाली की लगेचच मिक्सरमध्ये टाकायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान फिरून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं फिरवून घेतली आहेत. तर आता इथं ज्या वाटीनी एक वाटी मूग डाळ घेतली होती त्याच वाटीनी सव्वा वाटी साखर घेतली आहे आणि पाऊण वाटी पाणी टाकलं आहे. तर आता आपल्याला हलकी एक सिंगल तारीवाली चाचणी करून घ्यायची आहे. तर इथं मी दोन तीन विलायची फोडून टाकलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुटून देखील टाकू शकता. थोडंसं जायफळ चाचणीमध्ये खिसून घातलेलं आहे आणि सोबतच इथं मी आता ह्या चाचणीमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घालणार आहे. तुमचे आवडते ड्रायफ्रूट तुम्ही इथं वापरू शकता किंवा जे मगजचं बीज नसतं का ते खरबुजाच्या बिया ते देखील वापरू शकता. तर इथं मी पिस्त्याचे काप, बदामाचे काप आणि काजूचे काप टाकून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला इथं सिंगल तारीची चाचणी तयार करून घ्यायची आहे. खूप वेळ लागत नाही, अगदी पाचच मिनिटात चाचणी बनवून तयार होते. जसं मी पाण्याचं मेजरमेंट सांगितले त्याच्या हिशोबाने टाकलं तर परफेक्ट चाचणी तुमची पाचच मिनिटात बनवून तयार होईल. तर इथं मी चा चाचणीमध्ये थोडासा केशरी कलर टाकत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही केसर देखील वापरू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथं आपली सिंगल तारीवाली चाचणी तयार झालेली आहे. तर बास इतपतच चाचणी तयार करायची आहे. तयार झालेली चाचणी आता आपण जे डाळीचं बॅटर आपण मिक्सरमध्ये फिरून ठेवलेलं होतं म्हणजेच दे म्हणजेच डाळीच्या भज्याचं बॅटर ते एक वेळेस छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि तयार केलेली चाचणी थोडी थोडी करून बॅटरमध्ये मिक्स करायची आहे. जसं लागन तसं जशी लागन तशी चाचणी टाकून घ्यायची आहे, एक साथ नाही टाकायची. तर जेवढी चाचणी केली होती तेवढी पूर्ण चाचणी इथं लागलेली आहे. तर चाचणी टाकून मिक्स करून घेतलेली आहे बॅटरसोबत. बॅटर बॅटरमध्ये चांगली पाच मिनिट चाचणी भिजून द्यायची, म्हणजे जे लाडूची टेस्ट आहे ती खूप छान येते. तर मिक्स केलेली आहे मी इथं बॅटरमध्ये छान अशी चाचणी मिक्स केलेली आहे. आता वरतून मी परत थोडेसे ह्याच्यात ड्रायफ्रूट ॲड करत आहे. आता इथं ड्रायफ्रूट टाकणं ऑप्शनल आहे, तर लाडू दिसायला छान दिसावं आणि खायला भारी लागावं म्हणून थोडेसे जास्त ड्रायफ्रूट मी इथं ॲड करत आहे. तर सोबतच मी इथं पिस्त्याचे काप आणि खूप सारे बदामाचे काप आणि अर्धा अर्धा भाजीचा चमचा मी इथं तूप घालून घेतलं आहे. गावरान गाईचं तूप घातलेलं आहे. तर या पद्धतीने वरतून बॅटरमध्ये तूप घातलं ना तर लाडूची टेस्ट जसं हलवाई बनवतो ना बिलकुल तशीच येते. तर आता ह्या सर्व जिन्नस ड्रायफ्रूट तूप वगैरे मिक्स केल्यानंतर आता आपण हे जे लाडू बांधून घेऊया. लहान मोठे तुम्हाला कसे हवेत तसे लाडू तुमच्या हिशोबाने बांधून घ्या. तर मी इथं सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले लाडू बांधून तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.